Hello, good morning. मी monika mohan आपल्या यूट्यूब चॅनेलवरती तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर सकाळची वेळ आहे आणि सकाळ झाल्यानंतर सगळ्यात पहिले हे काम असतं की घरातील सर्व दारे खिडक्या ओपन करणे आणि बाहेरची जी फ्रेश हवा आहे ती घरात येण्यासाठी, रात्रभर आप घरामध्ये जी दमट हवा असते ती बाहेर जाते जाण्यासाठी हे सगळं करायचं असतं. तर सकाळचं वातावरण खूप मस्त असतं, खूप प्रसन्न असतं आणि बाहेरची हवा जर आत आली किंवा फ्रेश त्या हवेने आपल्यालाही सुद्धा फ्रेश वाटतं. तर आता मी आले आहे किचनमध्ये. माझी तर आंघोळ झालेलीच आहे ऑलरेडी. आता मी माझ्या मुलाच्या म्हणजे शौर्याच्या आंघोळीसाठी पाणी ठेवणार आहे गॅसवरती. तर पाणी आम्ही गॅसवरतीच गरम करतो आणि स्टीलच्या पातेल्यामध्ये किंवा स्टीलच्या भांड्यामध्ये पाणी गरम केलं तर पटकन पाणी गरम होतं. आता मी ह्या स्टीलच्या क कळशीमध्ये पाणी गरम करते. तर इथे आले आहे मी आता एक बीट घेऊन, तर ती वॉश केली आहे आणि तिचे साल काढून घेते, कारण त्या बीटपासून मला ज्यूस बनवायचा आहे. गेल्या काही दिवसांपासून मी बीट बीटाचा ज्यूस घेते, तर त्याचा खूप चांगला इफेक्ट मला जाणवतो आहे. वेट गेन करायचा असेल तर बीटचा ज्यूस एकदम लाभदायक आहे. तुम्हाला जर वेट गेन करायचा असेल तर बीटचा ज्यूस तुम्ही रेग्युलर एक ग्लास घेऊ शकता सकाळी, किंवा मग जेव्हा वेळ मिळेल तेव्हा घेतला तरी चालतो. तर मला ह्या बीटच्या ज्यूसचा खूप चांगला इफेक्ट मिळेला मिळालेला आहे. म्हणजे गेले काही दिवस पॅनिक होते माझ्यासाठी, आमच्या फॅमिलीसाठी स्ट्रेसफुल होते आणि त्यामधून खूप माझी तब्येत कमी झाली होती आणि त्याच्यासाठी मी गेल्या महिना दीड महिन्यापासून मी बीटचा ज्यूस घेते रेग्युलर आणि त्याला मला चांगला इफेक्ट मिळालेला मिळालेला आहे. तर आता बीटची साल काढून घेतली आणि त्याच्यानंतर मग मी ते थोडेसे क बारीक बारीक कट केलेत. यामध्ये थोडीशी साखर टाकली आणि थोडंसं पाणी टाकून बारीक केलं तर मस्त ज्यूस तयार होतो. वेट वाढवायचा असेल तर आपल्याला आधी रक्त वाढवण्याची गरज असते आणि सगळ्यात जास्त रक्त आपण बीट खाऊनच वाढवू शकतो असं मला तरी वाटतं. आणि गाजरचा ज्यूससुद्धा खूप भारी असतो वजन वाढवण्यासाठी आणि ह्या सीझनमध्ये गाजर बीट अवेलेबल असतातच, तर का नाही आपण बीट आणि गाजर घेऊन वेट वाढवावं. मी माझ्या मुलाला सुद्धा बीटचा ज्यूस देण्याचा प्रयत्न करते, पण तो काही घेत नाही, त्याला सध्या आवडत नाही, पण हळूहळू तो घेईल मला असं वाटतं, कारण आधी तो गाजर खात नव्हता आणि आता बऱ्यापैकी तो गाजर खातोय. बीटमध्ये मी थोडीशी साखर टाकली. यामध्ये काही जण पुदिनासुद्धा टाकतात, पुदिना मी स्किप करते, पुदिना नाही टाकत. आणि ह्यामध्ये पाणी ओतलं आहे मी आता एक ग्लासभर आणि ते आता मी गाळून घेते. तर खूप छान असा ज्यूस लागतो, हा तयार झाला आहे.
आता सव्वा सात वाजले असावेत आणि सूर्य आत्ताशी दिसायला लागलाय, म्हणजे बिल्डिंग्समुळे काही दिसत नाही लवकर, तर आत्ता दिसायला लागलाय. ते एक खूप छान असं दृश्य मी कॅप्चर केलं आहे. नॉर्मली सगळ्यांच्याच किचनमध्ये सकाळी सकाळी ब्रेकफास्ट बनतो, पण मी रेग्युलर असं स्पेशल काही बनवत नाही, भाजी चपाती असते. पण रात्रीच शौर्यने सांगितलं होतं की सकाळी मला खि ब्रेकफास्टमध्ये साबुदाणा खिचडी खायची, तर मी रात्री साबुदाणा भिजत ठेवला होता आणि आता त्याच्यासाठी मी शेंगदाणे भाज भाजायला घेतलेत. आणि त्याच्या अशा खाण्याच्या डिमांड्स चालू असतात तो काही ना काही, म्हणजे आज मला हे पाहिजे, आज मला ते पाहिजे. मलाही जे जमेल ते मी करून देत असते त्याला, खाण खाण्याच्या बाबतीत कॉम्प्रोमाइज नाही करत, जे जमतं ते मी करून देते त्याला.
हॅलो.
शेंगदाणे भाजून झालेत माझे, पण खिचडी काय मी लगेच बनवणार नाही, कारण त्याची आंघोळ झाली नाही आणि साबुदाण्याची खिचडी गरम गरमच चांगली लागते खायला. तर इथे मी ना जेवणाची प्रिपरेशन करते, त्याला टिफिन द्यायला लागतोय, तर त्या टिफिनची तयारी करून घेते. तर इथे ना सा पीठ मळून घेते मी पटकन पटकन, आणि लई तर लई दो एक दोन मिनिटे लागतात पीठ मळायला. तर पीठ मळून ते मी कवर करून ठेवलं आहे, थोड्या वेळ रेस्ट मिळाली की मग चांगल्या चपात्या होतात म्हणून. आज भाजीमध्ये आहे साधी सोपी फ्लावरची भाजी. साधी सोपी जरी असली तरी ती खूप काळजीने साफ करायला लागते, कारण फ्लावर ही अशी भाजी आहे की ती खूप साऱ्या रासायनिक फवारणीनंतर बाजारामध्ये आलेली असते. त्यामुळे खूप स्वच्छ पाण्याने किंवा मग चांगल्या पद्धतीने साफ करून बनवायला घेतली पाहिजे. तर मग मी ती दोन तीन पाण्याने साफ केलीच आहे आणि त्यानंतर मी गरम पाण्यामध्ये एकदा उकळून घेते. चांगले पाण्याला कडक उकळी येईपर्यंत ती गरम करते. आता इथे मी ना खिचडी बनवायला घेतली आहे. तर तेलामध्ये दोन मिरच्या कट केल्या, थोड्या मोठ्या मोठ्याच कट केल्यात, म्हणजे खिचडी जास्त तिखट लागायला नको आणि पटकन इझिली आपण ते काढू शकतो. तर त्यानंतर थोडंसं मीठ टाकलं आहे चवीनुसार. तेलात मिरच्यांवरती मीठ टाकलं तर त्या मिरच्यासुद्धा खाल्ल्या तरी आळणी लागत नाही. कधी कधी मला आवडतात त्या मिरच्या खायला, जर तिखट खायची इच्छा झाली तर मग मी त्या खिचडीतल्या मिरच्या खात असते. तर इथे शेंगदाण्याचा कूट ॲड केला आहे. थोडं काही जास्त फ्राय करायची गरज नाही, कारण शेंगदाणे आधीच गरम के भाजलेले होते. तर यानंतर साबुदाणा ॲड करून मग ते सात ते दहा मिनिटं फ्राय करून आपली खिचडी तयार होते.
याच्या आधी मी खिडकीमध्ये कधीच कॅमेरा सेट केला नाही. आज कॅमेरा तिथे ठेवला होता, पण ग्रिल डोक्याला दिसतोय, त्यामुळे मी थोडं खाली वाकून पाहत होते. आणि आता हा शौर्य तयार झाला आहे आणि एवढ्या वेळेनंतर तो तयार झाला आहे म्हणून मी तुम्हाला दाखवत होते. खूप वेळ लागतो त्याला आंघोळीला, तर मग सगळं तयारी करायला खूप वेळ लागतो आणि आल्यानंतर म्हणून मी तुम्हाला दाखवत होते. आता इथे मी पलीकडच्या गॅसवरती मी ना फ्लावर ब बॉईल व्हायला ठेवली आणि इकडं खिचडी तयार झाली तर ते त्याला खिचडी देते. ओके, आता ब्रेकफास्टचं झालं, पण आता मग जेवण बनवायचं आहे. तर मग मी इथे घेतले आहे भाजी बनवायला आणि ऊन माझ्या चेहऱ्यावरती येते, म्हणजे ऊन आता घरामध्ये यायला लागलं आहे. तर प्रिपरेशन मी लाल मिरच्या कट केल्यात आणि दोन तीन लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या, तेल ठेवलं आहे आणि त्यामध्ये आता मी थोडीशी मोहरी घातली आहे. आणि मला चम्मचने तर मोहरी घालायलाच येत नाही, मी हातानेच मोहरी टाकत असते. आणि कढईमध्ये ना त्या झाडाचं रिफ्लेक्शन आले, म्हणजे ते दिसतंय, त्याचं प्रतिबिंब दिसतंय तेलामध्ये, ते मी तुम्हाला दाखवत होते. इथे थोडीशी जिरा टाकली आणि ठेचलेला लसूण टाकला आणि रेडच मी का कट केल्या मिरच्या, तर भाजी येल्लो आहे आणि त्यामध्ये मी थोडेसे ग्रीन पीस ॲड करणार आहे. आणि रेड मिरच्या माझ्याकडे होत्या अवेलेबल आणि मस्त असा कलर येण्यासाठी मी भाजीला त्या रेड मिरच्या दोन दोन तीन कट केल्यात आणि त्या तेलामध्ये टाकल्यात. तर आता त्यानंतर थोडीशी हळद आणि बेसिकली आपल्याला जेवढं चवीनुसार मीठ लागतं आहे ते मीठ आणि त्यानंतर मग यामध्ये बॉईल केलेली फ्लावर ॲड करायची. आणि ही भाजी खूप छान होते, गरम गरम तर मस्त लागते ही भाजी. मला फ्लावर आवडत नव्हती, पण अशी भाजी मी करायला लागल्यापासून मी फ्लावर खाते. आणि मी त्याच कारणामुळे फ्लावर खात नव्हते की खूप साऱ्या रासायनिक प्रक्रियेमुळे किंवा मग त्यामध्ये कधी कधी किडे पण असतात. पण हे बॉईल करून घेतल्यानंतर कसलीच भीती राहत नाही म्हणजे, आणि एकदम फ्रेश अशी व्हाईट कलरची फ्लावर दिसते बॉईल केल्यानंतर. तर सगळं मिक्स करून घेतलं. कढईवर झाकण ठेवलं, पण यामध्ये ग्रीन पीस ॲड करायचे हे मी विसरून गेले होते. त्यानंतर फ्रीजरमधून मी ग्रीन पीस घेऊन आले आणि हे फ्रोझन ग्रीन पीस मी घरच्या घरी बनवले आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम बाजारातून आणलेल्या फ्रोझन ग्रीन पीससारखे आहेत. तर एक्स्ट्रा ग्रीन पीस घरामध्ये त्यांनी आणले होते, ते असेच ठेवून खराब होण्यापेक्षा मी ते फ्रोझन बनवले. तर यामधला यामध्ये जे एक्स्ट्रा बर्फ आहे तो पाण्याखाली मी धुवून घेतला आणि ते नॉर्मल म्हणजे फ्रोझन ग्रीन पीस आहेत ते नॉर्मल होतील अशा पद्धतीने ते धुवून घेतले आणि ते भाजीमध्ये ॲड केले आहेत. काही दिवसांनी अजून वाटाणे स्वस्त होतील, त्यामुळे त्यानंतर मग म्हटलं अजून फ्रोझन ग्रीन पीस बनवून ठेवावेत, कारण कधीही उपयोगाला येतात आणि एकदम नॅचरली कलर वगैरे त्यांचा खूप छान दिसतो आहे, त्यामुळे अजून बनवायचेच आहेत मला. तर रेसिपी तुमच्याबरोबर नक्की शेअर कराल मी. जेवढी कणिक भिजवली मी त्याच्या पाच सात चपात्या होतील आणि त्या पुरेशा आहेत आमच्या दोघांसाठी. मिस्टरांना कॅन्टीन असतं आणि ते फर्स्ट शिफ्टला गेले तर ते काही टिफिन वगैरे नेत नाही कॅन्टीन असल्यामुळे. आमच्या दोघांसाठी ह्या पुरेशा आहेत, त्याच्या टिफिनसाठी आणि माझ्या जेवणासाठी, म्हणून मग एवढं पुरेसं आहे. तर इथे पटपट चपात्या बनवून घेते मी. खूप दिवसांनी व्हिडिओ केला आहे, माहीत नाही कसा रिस्पॉन्स असेल या व्हिडिओला. लास्ट व्हिडिओ मी दोन हजार चोवीसच्या जुलै महिन्यामध्ये केला होता आणि त्याच्यानंतर आज व्हिडिओ केला आहे. तर दोन हजार चोवीस हे वर्ष सुरुवातीपासूनच आम्हाला खूप खूप वाईट गेलं, खूप दुःखद घटना झाल्या आमच्या लाईफमध्ये आणि असं दोन हजार चोवीसचं वर्ष पुन्हा कधीच कुणाच्या लाईफमध्ये येऊ नये असं वाटतं. असं आठवलं तरी मन इमोशनल व्हायला होतं आहे, त्याच्यामुळं जास्त विचार नाही करत. आणि बरेचसे व्ह्युअर्स रिलेटिव्ह आहेत, त्यामुळे त्यांना काय झालं आहे ते तर माहीतच आहे. त्यामुळे कधीतरी वेळ आली तर ह्या गोष्टीवरती डिटेलमध्ये बोलूच. पण दोन हजार चोवीसमध्ये ज्या काही घटना घडल्या त्यामुळे खूप नाती काय असतात किंवा कोण आपल्याला सपोर्ट करतं, कोण सपोर्ट करत नाही आणि आपण ज्यांच्यावरती किती विश्वास ठेवतो, किती त्यांना मानतो, ते आपल्यासाठी काय असतात, ते ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आपल्या वाईट काळामध्ये आपल्याला कळत असतात. तर असो, तर मी आता भाजीकडे लक्ष देते. तर पाणी न घालता आपण भाजी ही शिजवलेली आहे आणि एकदम सॉफ्ट झालेली आहे फ्लावर. ग्रीन पीस तर आपले आधीच सॉफ्ट असतात. आणि बघा भा भाजीला खूप छान कलर आला आहे, त्यामध्ये येलो दिसतंय, ग्रीन दिसतंय आणि रेड चिली पण दिसते. तर खूप छान मस्त दिसते भाजी आणि असं तोंडाला पाणी सुटल्यासारखं झालं आहे. आता इथे मी सगळ्या चपात्या पटपट बनवून घेते. रात्री शौर्याचा अभ्यास कंप्लीट झाला नव्हता, तर ब्रेकफास्ट करून तो आता अभ्यासाला बसला आहे. तर इथे खिडकीतून त्याला कोवळं ऊन पण मिळतं आहे आणि त्याचा अभ्यास पण होतो आहे, दोन्ही कामं होतात. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. Thank you video पाहिल्याबद्दल.